राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जालना दौऱ्यावर. शिंदेंच्या उपस्थितीत पार पडणार शिवसैनिकांचा मेळावा. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार, आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांना महापौर करण्यासाठी अर्जुन ताकद वाढणार. अनेक कार्यकर्त्यांचा आज शिंदे गटात होणार प्रवेश. आज दिनांक बारा रोजी सोमवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जालना दौऱ्यावर येणार आहेत. सायंकाळी पाच वाजता त्यांचे जालन्यात आगमन होईल. त्यानंतर शहरातील महावीर चौकात त्यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यात अनेक कार्यकर्ते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असून शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांना महापौर होण्यासाठी अजून ताकद वाढणार असल्याचं जालन्यात बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांचा हा दौरा विशेष महत्त्वाचा मानला जात आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहे, काय सांगणार?
माननीय शिंदेसाहेब संपूर्ण राज्यभरामध्ये बूथ प्रमुख, गटप्रमुख आणि शिवसैनिकांशी संवाद साधतात. त्यातलाच आजचा एक भाग आहे की ते गटप्रमुख, बूथ प्रमुख आणि सर्व शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. परभणीमध्ये त्यांचा दुपारचा दौरा आहे, चारच्या नंतर जालन्यामध्ये. मला असं वाटतं की त्यांच्या दौऱ्याने एक वातावरण फुलून निघेल, एक एनर्जी सर्व कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होईल आणि त्याचा आगामी निवडणुकीमध्ये आम्हाला फायदा होईल.
खरं तर महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय आणि याच दौऱ्यामध्ये भास्कर आंबेकर जे की ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि आज ते तुमच्या उपस्थितीत, शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करतायत.
हो, भास्करराव आंबेकर एक अत्यंत स्वच्छ प्रतिमेचा संघटन असणारा एक सहकारी आज पुन्हा पक्षामध्ये येतो. खरं तर भास्कर आंबेकर आणि अर्जुन खोतकर हे समीकरण या जिल्ह्याला गेली चाळीस वर्ष माहीत आहे आणि ते येतात याचा आनंद मला आहे. दुर्दैवाने थोडंसं वेगळं झालो होतो, पण मनाने आम्ही कधी वेगळं झालो नाही, विचाराने वेगळं झालो होतो, परंतु आज पुन्हा ते पक्षामध्ये येतात, शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून येतात, याचा आनंद आम्हाला आहे आणि एक चांगलं काम या ठिकाणी.
महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं दोघंही तुम्ही आता एकत्र येत आहेत, एकाच शिवसेनेत येत आहात, त्यामुळं गुन्ह्या गोविंदानं आणि नवीन दिशा जी आहे ती काम करण्यासाठी योग्य होईल.
हो, शंभर टक्के शंभर टक्के त्यांचा खूप मोठा अनुभव आहे भास्कररावचा महापालिकेमध्ये आणि तो आम्हाला कामा येईल.
बरं, अंबड नगर परिषदेच्या संदर्भामध्ये भाजपने स्वबळाचा नारा दिलेला आहे, तुमची काय भूमिका?
उद्याचा शेवटचा उद्याचा शेवटचा दिवस नाही आला तर त्यांना पश्चाताप होईल या गोष्टीचा.